हॅलो एव्हरीवन, तर आज दुपारी ना लाईट गेली होती आणि लकीली चकलीचं काम झालं होतं. आता या काकू आमच्याकडे तीन वर्ष झाले काम करतात. बघा काय म्हणतात.
कसा अनुभव आहे तुमचा कुलकर्णी फूड प्रोडक्ट्समध्ये?
चांगली स्वच्छता असती. आम्ही चांगलं तेल वापरतो. भाजणी चांगली असती. रोज चालू असतं आमचं काम.
हम्म.
फ्रेश असती चकली, रोजच्या रोज आमचा माल जातो.
टेस्ट कशी आहे चकलीची?
टेस्ट एकदम चांगली.
अजून काय तुम्हाला काकांना काय सल्ला तुमच्याकडून? <laughs> काकू लाजायला लागला. आज काम सगळं लवकर संपलं, लाईट गेली आहे आणि काकू माझे व्लॉग्स बघत बसलेत.
रेडी आणि गेलो होतो एकाला मिसळ खायला. तुम्ही बघताय की नाही माझे व्लॉग्स आणि कसे वाटतात माझे व्लॉग्स ते नक्की मला सांगा.